श्री हनुमान जयंतीनिमित्त हनुमानाचे संपूर्ण जीवन चरित्र सांगणारा भावपूर्ण पाळणा लिहून घ्या आणि ऐका व हनुमान जयंतीला अवश्य म्हणा पहिल्या दिवशी झाला आनंद माया अंजनी होती वनात शिव शिव जप करी मनात पोटी जन्मले बाळ हनुमंत जो बाळा जो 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 पोटी जन्मले बाळ हनुमंत जो, जो जो रे जो चैत्र महिन्यात निमेला बाळ मारुती आला जन्माला फळ समजला वरी सूर्याला जो बाळाजो जोरेजो फळ समजला वरी सूर्याला जो बाळा जो सूर्य जो जो। सूर्यधराया मारुती गेला इंद्र युद्धाशी धावून आला वज्र मारिले उजव्या कुशीला इंद्राने मारुती मूर्चीत केला जो बाळा जो, जो, जो इंद्राने मारुती मूर्छित केला जो बाळा जो जो, जो। पिता वायू धावून आला बाळ हनुमंत हाती घेतला एक क्षण वारा बंद तो केला वर घेतो देवाला देह करी बाळ मारुतीला जो जो बाळाजोजेजो वज्र देह करी बाळ मारुतीला जो बाळा जो रेजो अंजनी माता सांगते खून बाळा आहे तुला गुप्त कैपीन, जो ओळखेल ही तुझी जन्म खून धरावे त्याचे चरण जो जोरे जो जाऊन धरावे त्याचे चरण जो जोरे जो रावणाने सीता पळवली लंकेत राम शोधू लागला हनुमंत त्याच्या दृष्टी पडला बाळा जो जो रे जो। हनुमन्त दृष्टी पडला जो बालाजो जोरे जो भेटले दोगे रामलक्ष्मण ओलखल मारुतीला झाली आठवण प्रभु रामचन्द्रे धरिले चरण जो बाळा जो जोरे जो प्रभु रामचन्द्रे धरिले चरण जो जो जोरे जो दास हनुमंत लंकेत गेला सीता माई होती अशोकवनाला रामाची मुद्रिका दावी मातेला सीता माईच्या चिरणी लागला जो बाळा जो जो रे जो सीता माईच्या चिरणी लागला जो बाळा जो जो रे जो मारुती बोले सीता मातेस आज्ञा द्यावी फळे खाण्यास अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जो रेजो अशोकवनाचा केला विध्वंस जो बाळा जो जोरे जो मारुती गेला सभेला शेपटीचे आसन रचू लागला रावणापेक्षा तो उंच जाहला जो बाळा जो जो रेजो रावणापेक्षा तो उंच जाहला जोबाळा जो जो रे जो रागाने क्रोधाने रावण बोलला आज्ञा दिली राक्षसेनेला मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रेजो मारून टाका या वानराला जो बाळा जो जो रे जो, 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 जो। ब्रह्मदेवाने केले टिप्पण मारुतीने केले लंका दहन सीता लागून रामा हाती दिले ब्रह्म जोबाळा जो जोरे रामा दिले ब्रह्म लिखान जो बाला जो जोरे जो। जो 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 जो। जन्माचा जन्म गाईला तन मन धन लागे चरणाला राम स्मरता राम नाम जपता झुला झुलवा अंजनी सूता जो जोबाळा जो जो रेजो झुला झुलवा अंजनी सुतां जो बाळा जो जो रेजो झुला झुलवा अंजनी जो जो जो